शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कापूस लागवडीला मोठ्या प्रमाणात सुरुवात शेतकरी करतायत आणि कापूस लागवडीनंतर सगळ्यात जो पहिला महत्त्वाचा काम असतो ना शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे कापासाला खत व्यवस्थापन करणं. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला खत व्यवस्थापन करताना आपण कोणत्या खतांचा वापर तिकडे केला गेला पाहिजे ज्याच्यामुळे आपल्याला चांगल्यात चांगला फायदा होईल, याचबद्दलचं संपूर्ण व्यवस्थापनाबद्दलचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही खतं सांगणार आहे ना ते बाजारपेठेत स्वस्त मिळत असतात आणि बेसल डोसमध्ये आपण त्याचा वापर करून आपल्या पिकामध्ये चांगल्यात चांगला फुटवा, त्याचबरोबर त्यापासून समोर चांगलं चांगलं उत्पन्न हे घेऊ शकतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 ऑप्शन सांगणार आहे जे आपण बेसल डोसमध्ये देऊ शकतो, याचा फायदा आपल्याला समोर जाऊन मोठ्या प्रमाणात होणार आहे. म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडेल तर नक्कीच हा व्हिडिओ समोर शेअर करून द्या आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर नक्कीच आपल्या AgroIndia या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. कारण शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब केलं आणि साईडला असलेलं बेल आयकॉन जर तुम्ही प्रेस केलं तर जे काही मी व्हिडिओ बनवत असतो ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओला न लांबवता आपण डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. तर कापूस पिकाला खत व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं असतं. तर नेमकं खत व्यवस्थापन आपण कधी करायचं असा देखील प्रश्न तुम्हाला नक्कीच पडत असेल. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला आपण 20-25 दिवसाच्या मधात खत व्यवस्थापन नक्कीच केलं गेलं पाहिजे. त्यावेळेस जर आपण खत व्यवस्थापन केलं तर समोर आपल्या पिकाला ते खत वेळेवर उपलब्ध होत असतात आणि त्याचा फायदा आपल्याला मोठ्या प्रमाणावर समोर जाऊन होत असतो. म्हणून योग्य वेळी खत व्यवस्थापन करणं सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं. तर शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन करताना आपण बेसल डोसमध्ये किंवा कापूस पिकाला पहिला डोस देताना आपण कोणत्या खतांचा वापर केला गेला पाहिजे, त्यामध्ये सगळ्यात जर पहिला आहे ऑप्शन मी तुम्हाला इकडे सांगतोय ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण इकडे DAP वापर करू शकता. एक बॅग DAP प्रति एकरासाठी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण एखादी मायक्रोन्यूट्रन किंवा एखादी जे काही जसं A to Z ची एक बॅग येत असते किंवा हाय पॉवरची बॅग येत असते, या पद्धतीचं एक मायक्रोन्यूट्रन तुम्ही तिकडे घालू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, DAP सोबत तुम्ही super single super phosphate zinc coated किंवा झिंक प्लस बोरॉनवालं याचे सुद्धा कॉम्बिनेशन करून तुम्ही पहिल्या बेसल डोसमध्ये टाकू शकता. फक्त एवढ्या दोनच गोष्टी टाकायच्या आहेत. एक म्हणजे DAP, आपल्याला DAP मध्ये फॉस्फरस चांगल्या पद्धतीने 46% पाहायला मिळतं. त्यानंतर SSP मध्ये आपल्याला फॉस्फरस पण पाहायला मिळतं. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला 11% सल्फर सुद्धा पाहायला मिळतं. त्याचा फायदा आपल्याला मोठ्या प्रमाणावर समोर जाऊन होत असतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपण बेसल डोसमध्ये जर पहिला जर मी तुम्हाला ऑप्शन देणार असाल तर तो असेल DAP एक बॅग, त्यासोबत सोबत SSP zinc plus बोरॉनवालं तुम्ही याचा सुद्धा वापर तिकडे करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा जर एक दुसरा ऑप्शन मी तुम्हाला इकडे सांगतोय ते म्हणजे 20-20-0-13. त्याबरोबर आपण शेतकरी मित्रांनो एक A to Z ची बॅग जे मार्केटमध्ये येत असते प्रति एकरी 10 किलो या प्रमाणात तुम्ही त्याचा वापर करू शकता. त्याचे सुद्धा रिझल्ट अप्रतिम आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमचा जे काही बेसल डोस आहे तो एकदम परिपूर्ण आणि योग्य पद्धतीचा होईल. यामुळे पिकामध्ये फुटवा योग्य पद्धतीने होईल, झाडामध्ये हिरवेगारपणा राहील आणि समोरून आपल्याला त्याचा फायदा मोठ्या प्रमाणावर होईल.
शेतकरी मित्रांनो, त्यानंतर मी तिसरा ऑप्शन तुम्हाला देत आहे, त्यामध्ये तुम्ही 10-26-26 हे एक खत घेऊ शकता. 10-26-26 मध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही DAP सुद्धा त्यामध्ये ऍड करू शकता, एक बॅग 10-26-26 एक बॅग DAP या कॉम्बिनेशन जर तुम्ही वापर केला तरी तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. पण यामध्ये आपल्याला सल्फर पाहायला मिळत नाही. अशा वेळेस शेतकरी मित्रांनो तुम्हाला ॲडिशनल सल्फर घ्यावं लागते, म्हणून हा जो तिसरा कॉम्बिनेशन आहे हा थोडासा आपला कॉस्टली जातो. त्याच्यामुळे जर आपण बेसल डोसमध्ये वापर करत असाल तर आपण जे काही मी सुरुवातीचे दोन कॉम्बिनेशन सांगितलेले आहे त्यामध्ये DAP, त्याच्यासोबत SSP, त्यानंतर 20-20-0-13 आणि त्याच्यासोबत SSP किंवा त्याच्यासोबत A to Z एक बॅग, या पद्धतीचा तुम्ही वापर करा, नक्कीच तुम्हाला तिथून चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि हे खत व्यवस्थापन सगळ्यात स्वस्त खत व्यवस्थापन आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला जास्त मोबदला याबद्दल, ज्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो हे जे खत व्यवस्थापन आहे हे एकदम स्वस्त खत व्यवस्थापन आहे, ज्याच्यामुळे तुमच्या आर्थिक साठ्यातही तितकं प्रमाणात तिथून कमतरता होणार नाही, ज्याच्यामुळे तुम्हाला चांगल्यात चांगला फायदा सुद्धा झालेला पाहायला मिळेल. म्हणून तुम्ही या खत व्यवस्थापनाचा पहिल्या डोसमध्ये वापर करा आणि समोरचे जे काही फवारणीचा शेड्यूल आहे किंवा जे काही खत व्यवस्थापन आहे याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर वेळोवेळी येत राहील, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या.